शेतकऱ्यांच्या कृषी पंपाचं जे काही वीज बिल काढलं जातं ते नेमकं कसं काढलं जातं, म्हणजे कशाच्या आधारावर काढलं काढलं जातं? कारण की शेतकऱ्याचा बऱ्याचदा असा प्रश्न असतो की आम्हाला तरी कधी कंपनीची माणसं, वितरणची माणसं, महावितरणची माणसं आमच्याकडे आली आहेत, आमच्या शेतात आली आहेत किंवा आमच्या कृषी पंपाचं रिडिंग घेऊन गेलेत, असं कधी आम्हाला दिसत नाही. तर मग हे नेमकं काढलं कसं जातं हे थोडक्यात सांगा.
हो. नाही नाही, चांगला मुद्दा आहे.
हं, हं.
मी तुम्हाला सांगतो, बावनकुळे ज्यावेळेला ऊर्जा मंत्री झाले त्यावेळेला बावनकुळेने मी स्वतःच त्यांच्या मागे लागलो होतो की शेतकऱ्यांचं बिलिंग आपल्याला दुरुस्त केलं पाहिजे आणि त्याला प्रॉपर मेथड लावली पाहिजे.
हं. हो.
तर त्यावेळेला त्यांनी एक चांगलं काम केलं की शेती पंप वीज वापर सत्यशोधन समिती त्यांनी स्थापन केली.
हो.
त्या समितीमध्ये मी स्वतः होतो, विश्वास पाठक होते त्यांचे प्रवक्ते, आणि आशिष चंदाराणा आज सध्याचे संचालक आहेत, असे आम्ही तिघं होतो.
हं, हं.
आणि I I टीनं त्यावेळेला रिपोर्ट केला.
हं.
आता I I टीनं रिपोर्ट केला, मी तुम्हाला मगाशी बोलताना बोललो की सरसकट सव्वाशे युनिट्स वापर दाखवायचा, मीटर चालू असो नसो, मीटर रिडिंग घ्यायला कोणी आलेला असो नसो, तरी सव्वाशे युनिट वीज वापर दाखवायचा. तर तशा पद्धतीनं दोन हजार तास विजेचा वापर असं महावितरण कंपनी म्हणत होती. पुढे पुन्हा सांगतो, रिपोर्ट I I टीनं तयार केला आहे. I I टीनं फील्ड व्हेरिफिकेशन केलं, I I टीनं तपासणी केली.
हं, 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 हं. हो.
I I टीचं जे रिपोर्ट आहे तो मी आपल्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये जे शेती पंपाचे मीटर आहेत त्यापैकी ऐंशी टक्के मीटर पूर्णपणानं बंद आहे.
हं. हो.
नंबर वन, म्हणजे ऐंशी टक्के ठिकाणी जायचं काही कारणच नाही आणि गेलं तरी फरक पडणारच नाही, मीटरच चालू नाही.
बरं. कारणच नाही. <chuckles> चालू नाही.
आणि दुसरं I I टीचं ऑब्झर्वेशन म्हण ऑब्झर्वेशन म्हणण्यापेक्षा अनालिसिस आणि निष्कर्ष की जे वीस टक्के शेतीपंप चालू आहेत त्या वीस टक्के शेतीपंपाच्या सात टक्के, म्हणजे वीस टक्क्याच्या सात टक्के म्हणजे टोटलच्या वन पॉईंट फोर पर्सेंट, म्हणजे एकूण राज्यामधल्या शेतीपंपाच्या दीड टक्का, म्हणजे अठ्ठावीस लाखच्या दीड टक्का म्हणजे चाळीस हजार.
हं. हं. बरं. हं. हं, हं, हं.
म्हणजे अख्ख्या राज्यामध्ये चव्वेचाळीस लाख जरी पंप असले तरी फक्त चाळीस हजार पंप असे आहेत की जिथं मीटर रिडिंग आणि बिल अचूक आहे.
हां, त्यामध्ये. हं.
लक्षात आलं का?
बरं, बरं. हं, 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 हं.
चव्वेचाळीस लाखापैकी चाळीस हजार म्हणजे एक टक्काही होत नाही ते.
हं. बरोबर.
म्हणजे एक टक्का ग्राहकांचं मीटर रिडिंग आणि बिल अचूक आहे, बाकी सगळ्या ग्राहकांचं ऐंशी टक्के मीटरवाल्यांचं तर ॲव्हरेज, अनमीटर जे आहे त्याचा संबंधच नाही, त्याला फिक्स चार्जेस वाढवून टाकलेला आहे आणि त्याची एच पी पण वाढवून टाकलेली आहे, त्यामुळे त्याचं बिल वाढलेलंच आहे.
हं.
हे प्रॉपर बिलिंग अत्यंत सोपं आहे करणं.
बरं.
पुन्हा प्रश्न येतो की आम्हाला इच्छा आहे की नाही, आम्हाला शेतकऱ्याला न्याय द्यायचा आहे की नाही, आणि आम्हाला कंपनी दुरुस्त करायची आहे की नाही.
हं. हो. हं, हं, हं.
दुर्दैवाने कंपनीच्या भल्यासाठी आज शेतकऱ्याचा बळी जातोय, शेतकरी विनाकारण बदनाम होतोय.
हं, हं.
हं, हं, हं.
मी तुम्हाला एक महत्त्वाचा मुद्दा सांगतो.
बरोबर आहे. हो.
लखनौची इन्स्टिट्यूट आहे, institute of sugarcane research, माझ्या भागामध्ये ऊस आहे.
हां. हं. हं, हं, हं.
ऊसकरी शेतकरी किती वीज वापरू शकतो?
हां.
ह्या institute of sugarcane research Lucknow या इन्स्टिट्यूटने सांगितलंय की महाराष्ट्र हा देशात सर्वात जास्त पाणी वापरतो. आणि तो किती पाणी वापरतो तर एक किलो ऊसाला दोनशे ब्याण्णव लिटर पाणी वापरतो.
हं, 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 हं. हं.
हो, आणि एक किलो ऊसाला दोनशे ब्याण्णव लिटर पाणी वापरतो हे एक्सेप्ट केलं.
बरं.
राज्यातलं आपल्याला ॲव्हरेज माहिती आहे ऊसाचं उत्पादन, आणि नॉर्मल स्टँडर्ड पंप असेल तर दोनशे ब्याण्णव पाणी लिटर पाणी एक किलो ऊसाला याप्रमाणे जर उपसलं तर किती तास लागतील माहिती आहे तुम्हाला?
हं, किती?
तुम्हाला आश्चर्य वाटेल, वर्षाकाठी त्याला फक्त नऊशे तास लागतात.
हं.
नऊशे तास
बरं.
म्हणजे नऊशे तास त्याचा स्टँडर्ड नॉर्मल पंप चालला की ऊसाची गरज भागते. लक्षात घ्या, ऊसाची.
ऊसाची सर्वाधिक प पाणी लागणारं पीक.
बाकीची जिरायती शेती आहे, सर्वाधिक पाणी लागणार आणि फक्त पाच टक्के क्षेत्र.
हां. हं.
हा
बरोबर. <clears throat> हं. हं.
फक्त पाच टक्के आणि टोटल बागायती फक्त सो चौदा टक्के सोळा टक्के ही अवस्था आहे.
हं, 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 हं.
आणि बाकीचं चौ चौऱ्याऐंशी टक्के तर जिरायती आहे. जिरायती शेतकऱ्याची सिंगल पीक घेणाऱ्या शेतकऱ्याला दोनशे तीनशे तासाच्यावर पाणी लागत, दोन पिकं घेणाऱ्याला पाचशे सहा तासशे तासाच्यावर पाणी लागत नाही.
हं. हं, हं, हं.
केळी, द्राक्ष अशी पिकं घेणाऱ्याला पाचशे सहाशे तास पाणी लागतं.
हो.
फक्त ऊस नऊशे तास.
हं, हं, हं.
आणि महावितरण कंपनीचं बिलिंग मात्र दोन हजार तासाचं आहे.
हं, हं, हं. <unintelligible> बरोबर, बरं.
I I टीनं आपल्या रिपोर्टमध्ये दोन हजार म्हणजे किती किती प्रचंड मोठा फरक आहे बघा.
म्हणजे मोठा फरक आहे.
<chuckles> वापर दोनशे तीनशे तास ते नऊशे तास.
हं, हं.
हा ठीक आहे, ड्रायरन होतो, जास्त पाणी उपसतो, वाया घालवतो, ठीक आहे, तुम्ही थोडं जास्त धरा.
हं, हं, हं.
I I टीचा रिपोर्ट होता चौदा पंधरा आणि पंधरा सोळा या दोन वर्षामध्ये शेती पंपाचा वापर कंपनी दोन हजार तास म्हणत होती.
हं, हं, हं. हं.
I I टीनं सांगितलं एक हजार त्रेसष्ट तास. आणि माझं मला खात्री आहे की खरोखर शाळांच्या प्रमाणे आमच्या सगळ्या शेती पंपांची पडपडताळणी केली, पटपडताळणी करा असं माझं जाहीर आव्हान आहे.
हं, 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 हं. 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 <clears throat> हं.
कुठल्याही सरकार असो, अजितदादांनाही मी हेच सांगितलं होतं, बावनकुळेंनाही मी हेच सांगितलं होतं. आज पुन्हा फडणवीसाशी बोलायची काही संधीच मिळाली नाही, ते हल्ली वेगळ्या कामात आहे, त्यामुळे बोलायचीच वेळ संधी मिळाली नाही.
हां. बरं.
पण हा वापर सरासरी आठशे नऊशे तासाच्या वर जाणार नाही अशी मला खात्री आहे.
हं, हं.
तरी सुद्धा मी I I T तात्पुरतं स्वीकारतो ना, एक हजार धरा. किंवा दुसरा सोपा उपाय मी तुम्हाला सांगतो, अत्यंत सोपा उपाय आपल्याकडे, की ज्या फीडरवरनं आपण शेतकऱ्यांना वीज देतो
हं, हं.
त्या फीडरला किती वीज दिली गेली हे मोजायची आणि त्या फीडरवरचे शेतकरी किती, त्यांचा लोड किती, कनेक्टेड लोड किती हे तपासायचं आणि मग त्या पद्धतीनं त्या शेतकऱ्याचं बिलिंग करायचं.
<clears throat>
कारण जवळजवळ नव्याण्णव टक्के तर बंदच आहे ना, अनमीटर्ड आहेत आणि मीटर्ड आहेत त्याच्यामधले साडे अठ्ठ्याण्णव टक्के मीटर बंदच आहेत किंवा प्रॉपर होतच नाही.
हं, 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 हं. बरोबर.
मग फीडरला जी वीज दिली आणि फीडरने जी वीज पुढे दिली ट्रान्सफॉर्मरला आणि शेतकऱ्यांना, ती वीज फीडर इनपुट बेसवर जर बिलिंग केलं तर आपोआप हा वापर सत्तावीस हजार तीस हजार मिलियन युनिट नाही तर तो पंधरा हजार मिलियन युनिटच्या आत आहे हे एका वर्षाच्या आत सिद्ध होऊ शकतं. फक्त पुन्हा तिथंच येतो आपण की आम्हाला हे प्रामाणिकपणानं मान्य करायची आमची इच्छा आहे का? कारण हा ज्या दिवशी पंधरा हजार मिलियन युनिट दिसेल त्या दिवशी आमच्या कंपनीची गळती सत्तावीस टक्के अठ्ठावीस टक्के आहे हे स्पष्ट होईल आणि ते आम्हाला दाखवायचं नाही.
हं. बरोबर.
म्हणून आम्ही शेतकऱ्याला मोफत वीज दिली तरी सुद्धा शेतकऱ्याच्या मोफत वीज किती खरी किती हे मोजणारच नाही.
हं, हं, हं. हं, हं.
लक्षात घ्या, लक्षात घ्या <laughs> संजय, की म्हणजे मोफत विजेमध्ये हे एक दुसरं अर्थकारण आहे.
हं. बरोबर, बरोबर. <chuckles> हं. <unintelligible> बरोबर आहे.
शेतकऱ्या आज मोफत दिल्यावर शेतकऱ्याची वीज आम्ही दुरुस्त करणारच नाही, मोजणारच नाही. शेतकरी म्हणणार ठीक आहे मला मोफत मिळाली, शेतकरी खुश होईल, मला मान्य आहे शेतकरी खुश होईल.
हं, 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 हं. हो, हो.
पण लाभार्थी कोण? लाभार्थी पुन्हा महावितरण कंपनीच, कारण तुमचं दुप्पट बिलिंग चालूच आहे.
हं. महावितरण कंपनी. <chuckles> हं.
तुम्ही पंधरा हजार एम यू वीज देता आणि सत्तावीस हजार ते तीस हजार एम ची सबसिडी उचलता, म्हणजे तुम्ही दुप्पट पैसे उचलता.
बरोबर.
म्हणजे कंपनी बदनाम होऊ नये याच्यासाठी राज्यातला चव्वेचाळीस लाख शेतकरी बदनाम झाला तरी चालेल आणि कंपनीची गळती कुणाला दिसता कामा नये या पद्धतीने हे पुढे गेलं.
हं, हं, हं. <clears throat> हं, हं. हं, हं, हं.
लाभार्थी महावितरण कंपनी फुकटचे पैसे न दिलेल्या विजेचे पैसे म्हणजे किमान बारा हजार ते पंधरा हजार मिलियन युनिट्स म्हणजे किती पैसे होतात बघा.
बरोबर आहे. हं. हं, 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 हं.
न दिलेल्या विजेचे पैसे कंपनी दर महिन्याला घेणार, दरवर्षी घेणार आणि आमची गळती कमी आहे म्हणून मिळवणार आणि शेतकऱ्याची बदनामी मात्र चालू होणार राहणार.
पैसे. बरोबर. बरोबर. हं, हं.
हा धंदा बंद पडला पाहिजे.
हं, हं. हं, हं, हं.
फीडर इनपुट बेसवर हिशेब करा आणि हा धंदा कायमचा बंद करा, तर शेतकरी सुद्धा बदनाम होणार नाही आणि कंपनीची खरी गळती समोर आली तर कंपनी सुधारण्याच्या मार्गावर तरी लागेल.
बरं.
या सुधारायच्या मार्गावर सुद्धा नाही, दुरुस्त व्हायच्याच इच्छा नाही, पण खरी गळती कळली की आपोआप सरळ होता येईल आणि कंपनीच्या वरच्या अधिकाऱ्यांना सुद्धा स्ट्रॉंगली काम करता येईल, करावं लागेल.
लागेल. हं, हं, हं. हं. हं, हं, हं.
आणि ते केलं तर दोघांचाही फायदा आहे, शेतकऱ्यांचाही आहे, सरकारचाही आहे आणि कंपनीचाही आहे.
हं.